जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
रस्त्यात खोदलेल्या संडासच्या खड्ड्यात पडून इसमाचा मृत्यू. shegaon तालुक्यातील माटरगाव येथे घडली घटना. रस्त्यात खोदलेल्या संडासच्या खोल खड्ड्यात पडल्याने एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना shegaon तालुक्यातील माटरगाव येथे घडली. गजानन रामचंद्र बानखेडे, वय वर्षे साठ, हे आज सकाळी गावातील रस्त्याने घरी चालत जात असताना तोल गेल्याने ते रस्त्यात खोदलेल्या संडासच्या खोल खड्ड्यात पडले. यामुळे त्यांच्या डोक्याला जब्बर मार लागला. यावेळी नागरिकांनी धावपळ करीत वानखडे यांना पंचवीस फूट खोल खड्ड्यातून बाहेर काढले व त्वरित खामगाव सामान्य रुग्णालयात आणले. मात्र यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून गजानन रामचंद्र वानखडे यांना मृत घोषित केले. या दुःखद घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे.